हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर तुम्हाला बाहेरचा थोडासा आवाज येऊ शकतो, पण आता इकडे कामं वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं मग आवाज बाहेर नाही येतोय, तिथे थोडासा इग्नोर करा. पण जे आता तुम्हाला मी भांडी वगैरे दाखवली ना, आता मी रॅकवरती मांडते. तर मी काल सगळं किचन क्लीन केला, म्हणजे सगळी भांडी वगैरे सगळी घासून काढली आणि तुमच्याबरोबर ते सगळं काही शेअर नाही केलं, कारण तेवढा वेळ पण नव्हता, कारण अगदी पाडवा येऊन ठेपला होता आणि मी आदल्या दिवशी किचन क्लीन करायला काढलेलं होतं, म्हणून मी म्हटलं की काही जास्त शूट नाही करायचं आणि केलंच नाही. आणि हे लास्टला होतं, थोडीशी भांडी राहिली होती मांडायची, मग ते तुमच्याबरोबर थोडंसं शेअर केलं मी. आणि तिथून मग सगळी भांडी वगैरे लावून घेतली रॅकवरती, किचन ओटा क्लीन करून घेतला. आणि आता गुढीसाठी जी साखरेची माळ आपण लावतो तर ती बनवायची होती, तर मग त्याला घाटी म्हणतात आणि मग ती बनवायची होती. तर मग त्याच्यासाठी मग मी एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घातलं आणि त्याचा गोळीपाक तयार केला. आणि आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून त्याच्यावरती दोरा धुवून घेतला आणि त्याच्यावरती टाकला. म्हणजे कसं तो ओला दोरा असला ना तर हालत नाही जाग्यावरून, म्हणजे ठेवल्यानंतर, आणि दोरा पण स्वच्छ होऊन जातो. तर तसं केलं आणि पाक बनवायला ठेवलेलाच होता. तर कारण काय सगळं शूट जर मी क्लिनिंगचं करत बसले असते तर मला अजून जास्त वेळ लागला असता, कारण झालं होतं असं की रविवारी काय मला काहीच करता आलं नव्हतं, तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं ते दिवसभर काय झोपूनच सगळा वेळ निघून गेला. आणि मग सोमवारी मला सगळं क्लीन करायला लागलं आणि मग सगळी घाई गडबड होऊन गेली, कारण फक्त किचनचीच क्लिनिंग करायची नव्हती तर बाकी पण सगळी कामं असतात, गुढीपाडव्याची सगळी पूर्वतयारी वगैरे सगळं करायचं होतं. त्याच्यामुळं मग आता माझं सगळं मल्टीटास्किंग असं काम चाललं आहे. तर आता मी इकडं पाक पण बनवायला ठेवला आहे, आता पाक बनतोय तर म्हटलं की तोपर्यंत काय करू, वेळ नको वाया घालवायला, म्हणून मग मी लगेच ती भेंडी कट करून ठेवलेली होती, तिला भरली भेंडी करायचं होतं. तर मग म्हटलं की आता ती भेंडी तरी बनवून घेते, कारण साखरेचा पाक बनतोय आणि त्याला थोडासा वेळ लागेल, कारण गोळी पाक तयार करायचा आहे. तर मग मी इकडं भेंडीसाठी सारण बनवायचं होतं, तर शेंगदाण्याचं कूट, कांदा लसूण मसाला, मीठ आणि थोडंसं तेल घातलं आणि तेच मिक्स करून आता मी भेंडीमध्ये भरते आहे. एवढासा मसाला घातला तरीसुद्धा भेंडी खूप छान होते, जास्त मसाला घालायची काही गरज नाही. आणि आता अजून काय घालावं एवढा काय माझ्याकडे वेळ पण नव्हता, मग म्हटलं की झटकेपट होईल असाच स्वयंपाक आज करायचा आणि जास्त काय वेळ घालवायचा नाही स्वयंपाकामध्ये, कारण बाकीची पण कामं पडलेली आहेत. तर आता इकडं सगळीच भेंडी बनवून झाली, म्हणजे भरवून झाली आहे मसाला त्याच्यामध्ये आणि पाक पण होतोय. मग पॅनवरती सगळ्या भेंड्या ज्या आहेत ते सगळ्या टाकून घेतल्या आणि सगळ्या अशा पसरवून ठेवायच्या व्यवस्थित आणि बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. छान अशी वाफ येते, भेंडी शिजते पण आणि काय अशी चिवट विवट काय होत नाही, एकदम व्यवस्थित होते. तर पाक आता थोडा अर्धा झाले होता, एक तार त्याला आलेली, म्हणजे एका तारेच्या पुढे गेलेला थोडासा. तर मग थोडंसं अगदी तूप घातलं, अगदी पाव चमचा नावाला थोडंसं तूप घातलं की कशी ती साखरेची जी घाटी बनवतो आपण माळ, तर ती अशी सॉफ्ट होते. आणि आता इकडे गोळी पाक तयार झाला आहे, चांगली गोळी तयार झाली. तर आता हे सगळं एक एक करून त्या जो दोरा घातला आहे त्या आप्पे पात्रामध्ये मी ते टाकून घेणार. आणि सगळ्या जेवढ्या किती होत्या ह्या 9 होत्या, मी 9 मोजल्या आणि नंतर दोरा टाकताना 8 वरच टाकला, एक तशीच राहून गेली. तुम्हाला दिसते पण इथं की तूप लावले पण त्याचा दोराच टाकला नाही का, त्याच्यातनं पडला, मला काही कळलंच नाही. आणि माझ्या ते पाक कसं तयार झालं की थांबून चालत नाही, पटपट ते सोडावं लागतं, नाहीतर मग पाक लगेच आळतो, सुकून जातो. आणि मग लक्षातच आलं नाही. नंतर बनवून झाल्यानंतर ध्यानात आलं, अरे 8च झाल्या, मग आता काय करायचं. म्हटलं जाऊ दे, एक त्याच्यातली काढता येईल, मग 7 तरी होऊन जातील ना. तर मग आता ते सुकायला ठेवलं आहे आणि भेंडी पण आता पलटी करून पुन्हा झाकण ठेवलं. आता चवळी बनवायची होती म्हणून चवळीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे म्हटलं कट करून घ्यावं. आणि मग लगेच मी चवळी पण बनवून घेतली. चवळीची जरा थोडीशी अशी पातळ भाजी बनवली, अशी घटसर भाजी थोडी असते ना, तर तशी बनवून घेतली. आणि त्याच्यानंतर मग ही जी साखरेची माळ आहे ती काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर झाली आहे माळ. आणि एकदम हे जी साखरेची जे बनवलं आहे ना आपण, ते एकदम सॉफ्ट पण आहे. तर ते सगळं बनवून झालं, स्वयंपाक सगळा करून घेतला, जेवलो वगैरे सगळं झालं, क्लिनिंग वगैरे सगळं झालं. आणि नंतर मग आता म्हटलं सकाळ सकाळी गडबड नको व्हायला, नाहीतर मग पूजा वगैरे सगळं करायचं असतं, मग तेव्हा कुठे आपण तोरण वगैरे बनवत बसणार आणि हार बनवत बसणार. तर सकाळी मग सगळीच कामं एकत्र आली की मग गडबड पण होते आणि गडबड झाली की मग चिडचिड होते, मग आपण एकमेकांना बोलत राहतो. तर ते म्हणून म्हटलं की आत्ता वेळ आहे तर आत्ता आपण जरा तोरण वगैरे बनवून ठेवूया आणि हार वगैरे. तर मग मी इकडे तोरण बनवायला घेतलं. तर मी असंच तोरण बनवते, मला असं येतं बनवायला, तर मी असेच बनवते. मला काही जास्त डिझाईन वगैरे तोरणामध्ये बनवायला येत नाही. तर साधं सिंपल सोबर असं मस्त छान तोरण पण मी बनवून घेतलं. कसं वाटलं तोरण नक्की सांगा कमेंट करून. आणि लक्षात आले तोपर्यंत सांगते की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे कसं तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि मग तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. तर तोरण बनवून ठेवलं, आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं लगेच. आणि ते बेलाला काही वेगळंच वाटत होतं, ते पाला वगैरे पडलेला, ते बसलेली येऊन आंब्याच्या डाळ्यांमध्ये. आणि मग फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आणि नंतर मी हार बनवायला घेतले. तर हार पण किती 3 बनवायचे होते, त्यातले 2 हार मी बनवले आणि मग यांना म्हटलं की आता बघू तुम्ही कसा एक हार बनवताय दाखवा. मग त्यांनी एक हार बनवला. तर तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तिन्ही पण मी हार दाखवेन. तर इकडे मी हार वगैरे सगळे बनवून वगैरे घेतले, कारण कसं असं आदल्या दिवशी जर सगळी तयारी वगैरे करून ठेवली, जर हार वगैरे बनवले आणि तोरण वगैरे बनवून ठेवलं तर मग कसं आणि सकाळी मग जास्त घाई गडबड होत नाही आणि चिडचिड पण होत नाही आणि सगळी कामं कशी आरामात होऊन जातात. तर इकडे माझा हार तयार झालेला आहे. हा सगळ्यात छोटा हार बनवला, तर मंदिरासाठी एवढा छोटासा हार बस झाला म्हणून मग मी पहिल्यांदा मंदिरासाठी हार बनवला छोटासा आणि नंतर मग दुसरे 2 मोठे हार बनवले. तर कसा वाटला हार? तर मग कसं होतं आहे ना, असा हार आता मार्केटमध्ये घ्यायला गेलं आणि तोरण घ्यायला गेलं तर आवाच्या सव्वा किमती सांगतात. त्याच्यापेक्षा फुलं आणून आपण घरामध्ये बनवलं ना तर ते एकदम बरं पडतं आहे. तर काल माझी बहीण मार्केटला गेलेली, ती सांगत होती घाटी आणण्यासाठी म्हणजे साखरेची माळ आणायसाठी. तर 2 रंगामध्ये तीच तिला साखरेची माळ ती घ्यायला गेली तर त्याची किंमत 100 रुपये सांगितली, म्हणजे नको तेवढ्या किमती लावतायत. तर जाऊ द्या सोडू, तो आपला विषयच नाही आहे, पण असंच लक्षात आलं म्हणून सांगितलं. तर इकडे बघा तिन्ही पण हार तयार आहेत. हे जे अलीकडे दिसत आहेत ते मी बनवले 2 हार आणि जो एक वेगळा दिसतोय तो त्यांनी बनवला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा पुन्हा भेटेन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.